लावून घ्या अमोल, दरवाजा लाव. एक मिनिट, सरोज सर, सरोज सर, सरोज सर. थोडं सरकत.
मोबाईल मागे, मोबाईल.
याच्यावर वर वर आहे ना, चार चार मोबाईल घेऊन आता मग ते कसं पाटलाचं पेज आहे मला, ठीक आहे ना, मला ते ते तर करणं काम आहे.
गावातले आंदोलन आंतरवालीचं आंदोलन नेणारे
घरीच चालू होतं ना.
गावाचे आंदोलन नेणारे.
हळूहळू.
छत्रपती संभाजीराजे आणि त्याचबरोबर
आंदोलन आंतरवालीचं आंदोलन आहे ना.
गिरणी चालू गिरणी.
लावून घ्या, लावून घ्या, बच्चू बोल घ्या फक्त.
कुठं हे का तुमचं?
नाही नाही, इकडून घ्यायची धना थांब ना, तू काढ नको भाऊ, माझं सगळं कसं त्याची चैन इकडून आहे, धनाचा कॅमेरा.
हेच आहे ना, इकडून त्याला
चैन इकडे आहे ना त्याची.
इकडून वाढतो ना.
भाऊ आणि हलन ना तू.
धर, सुधीर, धर.
छान झाला सकाळचा मेळावा.
फक्त सेफ ठेवायचे असे सोबत लागली तर.
त्यांच्या मतांना रिस्पॉन्स पण खूप होता. नियोजन आप्पांचं.
नाही नाही, आम्ही साऱ्या पक्षातले एक एक जण होतो.
हे सोबत ठेवायचे फक्त धरून लागले तर.
भाऊ ते कृष्णा साबळे होते, रामदास कटव साहेब होते, ते तौर साहेब होते, कैलास भाऊ
आणि अकरा वाजेपर्यंत लोक नव्हते, पण त्याच्यानंतर लोक आले.
कुठं?
इकडं सुधीर
नाही आमच्या शेवटी जातात.
नाही ना,
खरं.
कोणालाही सोडू नका.
तुम्ही नका येऊ, तुम्ही दोघं थांबा ना. एक
पुढे
माईक घ्या, माईक माईक सरोदे,
कॅमेरा काय
नाही, मी मागे येतो.
बाकी थांबा, लावून घ्या, लावून.
सरोदे माईक घ्या.
त्यांचं काय किती नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
श्रीराम भाऊ, श्रीराम भाऊ, हा ना, मला होऊ द्या, होऊ द्या, घ्या घ्या, तुम्ही तेच सांगू लागलो, घ्या बिंदास असं म्हणतो मी.
उचलायचं का? हा,
असतील तरच घ्या.
भैया मोबाईल मध्ये येतोय.
श्रीराम भाऊ बिंदास या तुम्ही इकडे, हे म्हणतो मी इकडे बिंदास या त्यांना काय विषय नाही.
बाकीच्या बाहेर बचू आले.
हा हा, कोणी येऊ देऊ नको अमोल.
चला भैया,
बच्चू कडू आले का? आले दाखल झाले, ते पण दाखल झाले का?
अं, संजू भाऊ चालू करतो. हा येस, हा जी पुढं राहतात खराब होईल.
ऑडिओ
अलीकडे घ्यायचं का?
अरे साहेब, पलीकडे पलीकडे
ते मध्ये ठेवावं लागेल ना कुठं
टेबल टेबल घ्या, टेबल घ्या ना इकडे.
ते मध्ये अमोल टेबल घेऊन मध्ये ठेवायला, रूम ठेवायला टेबल घेऊन.
इथं कोणी इथं लयला भाव सरकार.
हात लागला तिकडं.
झी झी संजू भाऊ झी संजू भाऊ ठेवा ठेवले त्यांनी.
ऑडिओ असलेले ठेवा.
कोणता बंद पडला?
संजू भाऊ, संजू भाऊ, संजू भाऊ,
साहेब यांच्या काढून घ्या. हा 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 येस.
संजू भाऊ हे ठेवा.
आत्ताच मगाशी आम्ही कार्यक्रम येऊ शकलो नाही, पण मगाशीच आपण रिपोर्ट आला की एकदम
हो एकदम थोडीशी कंडिशन खालावली. काय झालं, एवढा सारा उपोषण झाल्यानंतर बरेचसे पॅरामीटर काल सगळे डिरेंज झालेले होते.
ते डोक्षे कुठं करायचं आवाज आहे सगळ्याचा.
जसं किडनीवर सूज येणं, लिव्हरवर सूज येणं, कॅल्शियम ब्लडमधलं कमी असणं, युरिक ॲसिड वाढणं, फॉस्फरस कमी असणं, युरिनला युटीआय इन्फेक्शन होणं, युरिन इन्फेक्शन सिस्टायटिस होणं, हे सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यानंतर जेव्हा आपण रिफिडिंग सुरू करतो, म्हणजे नऊ दिवस कम्प्लीट एनबीएम, त्यानंतर पाणी किंवा खाणं थोडंसं. काल आपण वॉटर फक्त सुरू केलं होतं, आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन, नोशा, गिडीनेस हे सगळं रिफिडिंग सिम्पटमचे जे सिम्पटम असतात हे सुरू झालं. त्यामुळे मग खाली नेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे येतात सिटी स्कॅन, युएसजी, ते परत एकदा रिपीट करून घेतलं, कारण की रिफिडिंगमध्ये मग ते जमत नाही. आणखीन आता परत थोडंसं वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस, पुढचे चोवीस घंटे ते वॉटर इनटेक थोडंसं चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू करावं लागेल. नाहीतर मग ते वॉमिटिंग होणं, पोट दुखणं, पोटाला पिळा पडणं, आतड्यांना डोकं दुखणं, चक्कर येणं, हे सगळे सिम्पटम सुरू होतात. ते तसं सुरू झालं होतं आता.
काय त्याचा स्वभाव नाही तसं नाही की तुम्ही स्ट्रिक्ट राहणं फार
नाही ना, नाही नाही ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो, पण ह्यावेळेस काय एनबीएम खूप जास्त राहिलेले आणि परत हे पहिलं नाही, ऑलमोस्ट सहावं उपोषण आहे ह्या एक बारा तेरा महिन्यातलं. त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर थोडे जास्तीचे सिम्पटम्स आहेत. तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून, असं काहीच गडबड नाही. फक्त वॉटर सुरू केलं तर आज ज्यूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास झाला तो. आणि त्रास यावेळेस पहिल्या पाच उपोषणापेक्षा ह्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास आहे त्यांना, म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण व्हिजिट कम्प्लिटली बंद आहे, बाकी सगळ्या गोष्टी बंद आहे त्यांच्या त्या तब्येतीमुळेच.
नको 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 नको
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, थोडंसं तुम्ही आले सगळे.
नाही नको नाही नाही नाही.
कारण मगाशीच मला जो रिपोर्ट आलाय, म्हणजे आता मी इथं होतो, येणारच होतो मी, पण त्यावेळी मला आप्पासाहेबांच्याकडनं, दादासाहेबांकडनं, श्रीरामकडनं ते
हो, नाही, आत्ता जस्ट ह्या एक दीड तासातच. हा हा सकाळीच थोडंसं नव्हतं म्हणून आपण दिलं नव्हतं, पण थोडं बारा साडेबाराला दिलं आपण थोडं ज्यूस, तर मग ते एकच्या नंतर सिमटम सुरू झाले. ते होल्ड करून तरी थोडंसं एकदा इन्व्हेस्टिगेट करून
हम्म.
एकदम. हा, नाही, कम्प्लीट बंद आहे.
ताप आला.
ठीक आहे, पूर्ण स्किन वगैरे पूर्ण अशा ड्राय झाले, पूर्ण हे असं हेच नाही.
स्किन लय ड्राय झाली बरोबर ना, एकदम म्हणजे.
म्हणजे सगळं जेवढे मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, सगळे इलेक्ट्रोलाइट्स म्हणा, हे सगळेच एकदम कमी असल्या कारण डिहायड्रेशन तेवढं सिव्हिअर, त्यामुळे हे सगळे मग सिमटम्स ह्यावेळेसचे थोडेसे जास्त आहेत.
क्रॅम्प्स पण येतात ना?
हो, क्रॅम्प्स कंटिन्यू लेगला, बॅकला कंटिन्युअस, युरिक ऍसिड वाढलेलं आहे, त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारणाने
क्रिएटिन.
आता आम्ही आम्ही सुद्धा आता इथनं लवकर जातोय.
क्रिएटिनिन वाढलेलं आहे.
तुम्ही डॉक्टर स्ट्रिक्ट राहा, कोणाला येऊन देऊ नका.
नाही, स्ट्रिक्टली नाही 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 यावेळेस कालपासूनच स्ट्रिक्टलीच केलंय सगळ्यांना, बिलकुलच कोणीच नाही.
ते आंदोलनाच्या वेळेस सुद्धा बाकी मी काही बोललो नाही, आता बोलायला काही हरकत नाही.
हो, हो,
त्यांच्यावर मी शब्द घेतला होता दादासाहेब श्रीराम होते की
हा,
आणि जास्त लोकांना इन्फेक्शनच्या पण
मी त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काय व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर
हो हो,
हलता येत नाही, हलता येत नाही.
होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची आणि
महत्वाचं
टोपिक भाई
कॉल घ्यायला पाहिजे की थांबवायचं.
कॉल नाही नाही तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः
फ्रेम क्लिअर क्लिअर आहे ना?
कट झाली, डोकं कट होत.
म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आयव्ही लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी तीन दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, म्हणजे single ketone is not good, तर ते फोर प्लस किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ऍसिड तयार होणं, मग ऍसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीराला ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. ते टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं ते सगळे सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडा.
नाही मी मी नाही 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 मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
तर ते लोक आले की ऐकत नाहीत ते.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी, आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की वेळ यांनी शब्द मी काय घेतला, जर परिस्थिती तुमच्या मागण्या मान्य होत नसतील पण तब्येत एकदमच खालवली तर त्या मिनिटाला काय ऐकायचं नाही, स्वतःच्या तब्येतीसाठी बाहेर आंदोलन थांबवायचं. आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात सुद्धा बोलून दाखवलो होतो, हा शब्द दिला हा हातात हात त्यावेळी तो तो शब्द दिला होता.
हातात हात घेतला होता तुम्ही ते पण
तुम्हीच बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाहीत, डॉक्टरांना पण ऐकत नाहीत.
नाही, बरोबर आहे.
आणि आम्हाला शब्द द्यायचा तुम्हाला अजिबात आता कुठं एंटरटेन करायचं नाही कोणाला, हा तुम्ही स्वतःहून एंटरटेन म्हणजे लोकांना भेटणे, हा पहिला तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं सगळं.
मीडियाला पण
यावेळेस आम्हीच जास्त स्ट्रिक्ट केलंय.
सचिन, मीडियाला पण त्यांच्या
म्हणजे तुम्ही सांगा.
हा.
लोक ऐकतात.
नाही, ते डॉक्टर तुम्हीच काळजी घ्या. तुम्हीच तिथं अं, म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं
तुमचं ते जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगा.
हा.
बच्चू तुम्ही जावा. त्यांना सांगा.
सचिन हेअरकट होतं रे.
ते समजदार आहे.
जाऊ दे, होऊ दे.
म्हणून काळजी घ्या. उद्या नाही भेटलं तरी चालतंय. तुम्ही एकदा भेटी जोगती झाली का मग सगळीच्या भेटी घेतली नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय म्हणून तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटायचं नाही. दादासाहेब, एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना हिशोब, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा. पण आता एक अं, जो पूर्ण
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही.
तोपर्यंत अजिबात इथनं हलायचं नाही.
तुम्ही थोडं काळजी
नाही नाही काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं. हो ना, नाही स्ट्रिक्टलीच केले. आता चार पाच जेवढे मोजकेच लोक आहेत.
डॉक्टर, तुम्ही जो मला शब्द
नाही, मी पण नाही नाही मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही. म्हटलं मी शब्द
एवढं डाऊन मी आज पण बघितलं.
नाही नाही यावेळेस आम्हीच म्हणजे थोडंसं केअरफुली, यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेसपेक्षा यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन कंडिशन.
तिथे लावेल लाईव्ह लाईव्ह आहे.
त्यांना हे पण होतं, पण यावेळेस नाही, यावेळेस थोडंसं
हा. मोशी सर, मोशी सर कडून
की, अं, मीडिया सुद्धा आपण सगळे
आणि आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं प्रेस कॅन्सल
आम्ही पण गेले आम्ही.
तुम्ही सुद्धा एक एक दोन दिवस
हो हो नाही तर नेहमी होतं, पण यावेळेस सगळंच, कारण ते नाहीच आहे. तेवढं बोलण्याच्या याच्यातच नाही.
सर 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 इथं बाईट.
राजू शेट्टी सर तो आले.
ए, मला खाली उतरू दे.
Mobile mobile mobile.
अरे खाली हे सेटअप प्लीज प्लीज प्लीज. हा, ओके, हा, बसू द्या.
Sarode sir, Sarode sir, Sarode sir, Sarode sir, boom चालू करा.
अरे झीचं पुढं.
चालू करा, चालू करा.
हा, बस.
आपला करा, आपला आपला.
हा,
हा, ओके ओके डन. थांबा थांबा.
आप्पा, आप्पा, तुम्ही इथे या, त्यांना बसून नको, बसा नको.
काय काय म्हणाल, मनोज दादाची तब्येत आता बऱ्यापैकी खालवली आहे.
नाही, अं, तब्येत खालवली होती.
Camera look sir, Raju, camera look.
Shetty.
शेट्टी साहेब आले, शेट्टी साहेब आले. शेट्टी साहेब.
बाकी कोणी
ए, रामू रामू माझा मुंबई घे ना, मला आवाज येते ना. रामू माझा मुंबई घे.
बुमवर बुम घेऊ नको रे.
ते आरवण्याचा इकडून घे ना, आरवण्याचा कुठं आवाज चालला?
लावेल त्याला.
याला लावा ना तो.
ओके, चल.
एक
रामू रामू रामू.
हे पुढचं.
मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण
कॅमेरा कॅमेरा.
काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते. त्यांची तब्येत खालवली होती हे मला पूर्ण कल्पना होती. डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं. पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतकी खालवली आहे तब्येत की त्यांना सिटी स्कॅनला शिफ्ट केलं होतं. त्यांचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मिनिटाला आलेले आहेत. डॉक्टर जिथं आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम तिथं सगळ्यांची आमची चर्चा झालेली. पण तब्येत एकदमच खालवलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की एक दोन तीन दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घरातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. मग मी त्यांना सांगितलं की कुठल्याही दोन दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंबहुना लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली. मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या. त्यावेळी पहिल्यांदा मी सांगतो हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही जो पण पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही. मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले आहे, म्हणजे पूर्वीपासून आठ दहा वर्षापासून. आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो.
बच्चू ऍडमिट आहे तेव्हापासून लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे. समाजाला काय सांग?
त्या समाजाला हेच माझं म्हणणं आहे की दोन दिवस कुणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथंच जिथं आहे तिथं थांबा. ते दोन तीन दिवसांना तब्येत बरी झाली ते भेटतील. इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरचा त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपलं जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांचं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
बच्चू काय म्हणाल तुम्ही बघितलं त्यांना?
मला असं वाटतं का त्यांनी पहिले स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. मी पहिलेपासून सांगत होतो, जान है तो जहाँ है, म्हणजे ते असेल तरच मग आम्ही पण असेल.
लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिले तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुम्ही तुमची तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
पण तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केलेले, काय अवस्था जातं माणूस आजोबा.
मी एकच डाव अकरा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो. मी पाटलांना पण विनंती केली होती का उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाही घेतला पाहिजे. त्याच्यातल्या जो करतो त्याला माहीत असतो त्यातला वेदना.
शेट्टी सर काय म्हणाले एकंदरीतच तुमची भेट घेतली.
खरं तर एवढे दिवस उपोषणला उपोषण करायला लावणं ही सरकारची चूक आहे.
हे तुमचं कोणतं पेज आहे?
एवढं संवाद साधून लवकरात एका वर्षामध्ये सहा सात वेळा उपोषण करायला लागणं हीच मोठी गंभीर बाब आहे. आणि अशा सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं ज्यामुळे जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा आपली फसवणूक झाल्याची भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात, हे चुकीचं आहे. आणि सरकारनं खरं तर असं काय नको करायला पाहिजे.
ओके.
ठीक आहे.
धन्यवाद.